पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, नवे तेची झाले नसे तेची आले, कळू लागले सज्जनाचे निबोले, अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे, मना संत अनंत शोधित जावे. श्रीराम. मंडळी, आज अत्यंत पर्वकाळाचा महत्त्वाचा दिवस आहे. भगवान श्री विष्णूचे जे दहा अवतार प्रमुख मानले गेलेले आहेत, भागवतामध्ये चोवीस अवतार सांगितले आणि वारकरी परंपरेमध्ये दहा मुख्य अवतार मानलेले आहेत. या दहा अवतारामध्ये ज्याला पाचवा अवतार आपण मानतो, म्हणजे मत्स्य, कच्छ, वराह, नरसिंह हे चार अवतार अगोदरचे आणि पाचवा अवतार जो मानलेला आहे तो वामन अवतार आहे. त्या वामनाची आज असणारी जयंती आहे, भगवान वामन जयंती आज आहे. भाद्रपद शुक्ल द्वादशी ही वामन जयंती म्हणून संपूर्ण त्या ठिकाणी भागवत धर्मामध्ये साजरी केली जाते. वामन अवतार हा कशाकरता झाला, थोडक्यात जर कारण आपण बघितलं तर प्रल्हादाचा नातू हा राजा बळी, प्रल्हादाचा मुलगा विरोचन, विरोचनाचा पुत्र असणारा राजा बळी आहे. आणि त्या बळीराजाने शंभर यज्ञ करून इंद्रपदाची प्राप्ती करून घेण्याकरता तो प्रयत्नशील होता. नव्याण्णव यज्ञ पूर्ण झालेले होते आणि शंभरावा यज्ञ पूर्ण होण्याच्या अवस्थेमध्ये होता. याच्या अगोदरच्या बऱ्याच राक्षसांनी आक्रमण करून, युद्ध करून, जबरदस्ती करून, दादागिरी करून इंद्रपद मिळवलं होतं. पण राजा बळी जो होता तो मात्र या सगळ्यांच्यापेक्षा वेगळा होता. त्यानं कायदेशीर मार्गाने ते पद मिळवायचं असं ठरवलेलं होतं. कारण शास्त्र असं सांगतं, शंभर यज्ञ केल्यानंतर इंद्रपदाची प्राप्ती होते. तेव्हा त्या योग्य सनदशीर मार्गानं इंद्रपद मिळवावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले आणि ते जवळजवळ सफल होण्याच्या मार्गावरती तो होता. पण इंद्राला भीती वाटली की म्हणले आता जर माझं अकाली जर प पद गेलं, म्हणजे मुदतपूर्व जर निवडणुका लागल्या तर माझी खुर्ची मला खाली करावी लागणार. तेव्हा माझी अजून इंद्रपदाची मुदतही पूर्ण झाली नाही आणि आता जर शंभर यज्ञ करेल तर माझं पद जाणार. भगवान विष्णूला शरण गेला आणि आमच्या कैवाराकरता काहीतरी तुम्ही केलं पाहिजे अशी विनंती केली. भगवंताने ती विनंती मान्य केली. कारण का तर बळी हा जरी सात्विक राजा असला तरीसुद्धा त्याचा जन्म एका दैत्य कुळामध्ये झालेला होता. त्याचा आजोबा जर आपण बघितलं तर भक्त प्रल्हाद हा अतिशय भगवंताचा सात्विक भक्त. त्याचा वडील विरोचन हा देवविरोधी होता पूर्ण. परंतु आज्याचे गुण नातवात येतात म्हणतात तसं सात्विकता प्रल्हादाची जी होती ती त्या बळीराजाच्या ठिकाणी आलेली होती, म्हणजे अनुवंशिक पद्धतीनं. पण त्याचा बाप तेवढा मात्र विरोधी होता. तेव्हा सात्विक जरी असला बळी तरी जर इंद्रपदावर तो बसला तर पुन्हा मूळ स्वभाव जाईना, अशा पद्धतीनं जर काही घडलं तर मग सगळा अनाचार होईल. किंवा राजा बळी हा दैत्यकुळामध्ये असल्यामुळं तो राज्यपदावर बसल्यानंतर त्याचे बाकीचे जे अनुयायी आहेत ते तरी काही सात्विक नसणार आहेत, ते तामसी राक्षसीच असतील आणि ते या सगळ्या प्रजेला त्रास देतील. या उद्देशानं भगवंतांनी ठरवलं की तो इंद्रपदावर येऊच नये. काही लोक म्हणतात हा देवाने बळीवर केलेला अन्याय आहे, सनदशीर मार्गानं तो ते पद मिळवत होता तरी देवाने त्याच्यात अडथळा का केला, हा त्याच्यावर अन्याय केला, असं काही लोकांचं मत आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, देव एखाद्यावरती अन्याय करतो असं ज्यावेळेला वाटतं आपल्याला, तो त्याच्यावरती तसा अन्याय करत नसतो. मग त्याला योग्य ठिकाणी योग्य माणूस असायला पाहिजे, हे देवाचं म्हणणं आहे. अयोग्य माणूस जर योग्य ठिकाणी चुकीच्या ठिकाणी जर बसला तर सगळ्याचा नाश होईल. म्हणून भगवंताला त्या इंद्रपदापासून बळीला लांब ठेवायचं होतं, तेवढ्याकरता त्यांनी त्या ठिकाणी तो अवतार घेतलेला आहे. आणि अन्याय जरी केला देवाने असं जरी आपण म्हटलं एक मिनिटभर, तरीसुद्धा त्याचं परिमार्जन देवाने इतकं सुंदर केलं की अखंडपणानं त्याच्या दारामध्ये द्वारपाळ होऊन तो भगवान परमात्मा तिष्ठत राहिलेला आहे. राखे दारवंटा बळीचा असं महाराजांनी म्हटलेलं आहे. किंवा रसातळा नेला बळी राहे पाताळी स्वामी माझा असं महाराज एका ठिकाणी म्हणतात. म्हणजे ज्याच्यावर अन्याय केलं त्या अन्यायाचं परिमार्जन सुद्धा देव करत असतो, ही कोण लक्षात घेत नाही. अशा प्रकारे विरोधी विधानं करून लोकांना भडकवण्याचं काम काही लेखक मंडळी करत असतात. आपण त्याच्या दोन्ही बाजू समजून घेणं महत्त्वाचं आहे. तेव्हा असा हा वामन अवतार त्या ठिकाणी देवपिता असणारे कश्यप मुनी, देवमाता असणारे आदिती यांच्या पोटी वामनाने अवतार घेतला आणि तो अवतार जो घेतला तो आजच्या दिवशी घेतला. आणि पुढं जाऊन बळीच्या यज्ञामध्ये तीन पावलाची जमीन दान मागून त्या बळीला विराट रूप दाखवून पाताळाचं साम्राज्य त्याला देऊन टाकलं. म्हणजे इंद्रपदावरती जो आरूढ होणार होता त्याला पाताळ लोकाचं साम्राज्य दिलं आणि त्याच्यावर झालेल्या अन्यायाचं परिमार्जन म्हणून त्याच्या दारामध्ये स्वतः द्वारपाळ म्हणून उभा राहिला. अशा प्रकारे हा भक्तवत्सल असणारा भगवान परमात्मा, त्याचा असणारा हा वामन अवतार, त्याचा दिवस आजचा आहे. भगवान श्री वामनाच्या चरणी आपण वंदन करूया आणि आजच्या श्लोकाच्या चिंतनाकडे आपण वळू. समर्थ या श्लोकामध्ये असं म्हणतात, नवे तेची झाले नसे तेची आले, कळो लागले सज्जनाचे नि बोले. समर्थ म्हणतात या जगाचा जर आपण विचार करू गेलो तर येथे कोठेच नव्हते काही असं एका भारुडामध्ये म्हटलेलं आहे. शून्य शून्य सगळं शून्य होतं. शून्य म्हणजे परब्रह्म.
परब्रह्माची व्याप्ती जर बघितली तर ते किती आहे आणि कुठं नाही हे सांगू शकत नाही आपण. अशा स्वरूपाचा असणाऱ्या ब्रह्मस्वरूपाची अवस्था सगळीकडे शून्यमय होती. म्हणून पण त्या शून्य अवस्थेमध्ये भगवंताला हे सगळं निर्माण करावं असं वाटलं. समर्थ म्हणतात नवे तेची झाले, जे नव्हतं ते झालं, निर्माण झालं. कशामुळे झालं? तर श्रुतिवचन असं आहे, एकाकी न रमते, म्हणजे त्या परब्रह्माला एकट्यानं अशा शून्य अवस्थेत राहणं हे आवडेना असं झालं, असं श्रुतिवचन सांगतं. किंवा संतवचन सुद्धा याच पद्धतीचं आहे, एकले न कंठेची म्हणून या येणे, केली निर्माण चौदाही भुवने, गगनचंद्र सूर्य मेघ तारांगणे, पाचही महाभूते भौतिक भिन्न भिन्ने हो. हे सगळं भगवंतानी का निर्माण केलं? तर आपल्याला आपल्याला खेळ खेळण्याकरता हे सगळं निर्माण केलेलं आहे. म्हणून नवे तेची झाले. आणि पुढं म्हणतात नशे तेची आले, जे नव्हतं ते आलं. म्हणजे कुठंच काय नव्हतं, ती वस्तूच नव्हती ती, पण ती आले. कुठून आले? त्या परब्रह्म स्वरूपातून आले. काय काय आलं हे सगळं मगाशी सांगितलं ते सगळं आलं. चंद्र, सूर्य, गगन, तारांगण, मेघ, नवग्रह, अष्टदिशा, अकरा रुद्र, बारा आदित्य, जे जे म्हणून जेवढं काही आहे, जेवढी अनंत ब्रह्मांड आहेत ती नव्हती पण ती आली. आली म्हणजे या भगवंताच्या स्वरूपातून ते सगळं निर्माण झालं. समर्थ म्हणतात नवे तेची झाले, नशे तेची आले. परंतु हे सगळं जीवाला समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे. जीवाला ह्या गोष्टी कळण्यासारख्या नाहीत. परंतु तुम्हा आम्हाला हे कोणामुळे समजलं? कळू लागले सज्जनाचे नि बोले. संत महात्म्याने तुम्हा आम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या म्हणून कळाल्या. नंतर आपल्याला ह्या गोष्टीचा उलगडा झाला असता का? सद्गुरू संत महात्मे ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला उलगडा करून सांगतात की बाबा रे हे कसं होतं, काय झालं, कशा पद्धतीने निर्माण झालं, ह्याचा कर्ता कोण आहे, याची स्थिती काय, याचा लय काय आहे, सगळ्या गोष्टी संतांनी सांगितलेल्या आहेत. कळू लागले सज्जनाचे नि बोले. संतांनीच आम्हाला देव दाखवून दिला खरं म्हटलं तर. तुका म्हणे खरे झाले एका बोले संतांच्या, असं महाराज एका ठिकाणी म्हणतात. तेव्हा संतांचे आपल्यावरती इतके मोठे उपकार आहेत की त्याने हा सगळा उलगडा आपल्याला करून सांगितला. म्हणून कळो लागले सज्जनाचे नि बोले. पुढे समर्थ म्हणतात की त्याच संत महात्म्याने अनिर्वाच्य असणारा जो परमात्मा, म्हणजे अनिर्वाच्य या शब्दाचा अर्थ वाचेला तो आतोडणारा नाही, वाचेनं त्याचं वर्णन करता न येणं त्याला अनिर्वाच्य असं म्हणतात.
अर्थात जी गोष्ट वस्तुरूपानं जी नाही ती वाचन कशी वर्णन करता येणार? आपण निर्गुण ब्रह्म असा शब्दसुद्धा ज्यावेळा वापरतो तो शब्दही त्याच्यापर्यंत जाणारा नाहीच आहे. कारण का, तर तो वाचेनं बोलला जातो आणि परमात्मा हा वाचेनं बोलण्याच्या पलीकडचा आहे. तो वाचेने बोलता येत नाही, बोटाने दाखवता येत नाही, कानानं ऐकता येत नाही, त्वचेनं स्पर्श करता येत नाही, नाकानं त्याला सुंघता येत नाही, काहीच करता येत नाही, तो इंद्रियगम्य नाही. मग असा अनिर्वाच्य असणारा परमात्मा, परंतु आमच्या दयाळू कृपाळू संत महात्म्यांनी त्या परमात्म्यालाच अनंत अशा प्रकारची नामं त्या ठिकाणी प्राप्त करून दिली. म्हणजे नावं अनेक प्रकारची त्या भगवंताला संत महात्म्यांनी दिली. त्याला विष्णू सहस्रनाम म्हणतात, गणेश सहस्रनाम म्हणतात, देवी सहस्रनाम, शिवसहस्रनाम अशी पुराणामध्ये आपल्याला पाहता येतात. तेव्हा ही सगळी नावं भगवंताला या संत महात्म्यांनी दिली. कशा करता दिली, तर तुम्हा आम्हाला वाचेनं त्या भगवंताचं चिंतन करता यावं, वाचेनं त्या भगवंताचं नाम घेता यावं, त्याकरता त्याला अनंत अशा प्रकारची नामं या अरूपाशी कैसे ठेविली नाम असं म्हटलेलं आहे एका ठिकाणी. म्हणून अरूप असणारा, अनाम असणारा त्या संत महात्म्यांनी त्याचं भजन आपल्याला वाचन करता यावं, आपल्याला रामकृष्ण हरी म्हणता यावं, आपल्याला विठ्ठल केशवा म्हणता यावं, याकरता त्या भगवंताला संतांनी ही नावं दिलेली आहेत. समर्थ म्हणतात अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे. आपण काय करावं, त्या संतांनी जी भगवंताला दिलेली नावं आहेत त्या नावांचा उच्चार करावा, त्याचं भजन करावं, त्याचं स्मरण करावं. त्याच योगानं आपण भगवंतापर्यंत प्राप्त होऊ शकतो, देवाचे आपलं सौख्य निर्माण होऊ शकतं. अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे आणि मना संत अनंत शोधित जावे. हे म्हणा, अशा प्रकारे तो सत्स्वरूप असणारा, अनंत स्वरूप असणारा परमात्मा, त्या परमात्म्याचा तो शोध घेत जा आणि त्याकरता संतांनी केलेले जे काही हे उपाय आहेत त्यांचं साह्य जर घेतलं, संतांचा जर हात धरला आपण, संतांच्या पदराला जर धरून आपण त्यांच्या मागं चाललो तर नक्की आपण देवापर्यंत पोचू शकतो. हे आपल्या मनानं आपल्याला करता येण्यासारखी ही गोष्ट नाही, त्याकरता आधार संतांचा घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून दयाळू संतांनी आपल्याला हे सगळे मार्ग दिलेले आहेत, आपण त्यांचा आश्रय करून भगवंतापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करावा. अशा प्रकारचं चिंतन समर्थांनी मंडळी या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. तेव्हा हे असणाऱ्या या श्लोकाचं चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.